तो नरेंद्र मोदी अमित शहा आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या राजकीय स्वार्थामुळे आणि त्याला सुप्रीम कोर्टानं फुस लावली चंद्रचूड यांनी जशीच चंद्रचूड काही घटनात्मक संस्था आणि या देशातली शांतता सुव्यवस्था भंगत महारा देशामध्ये निवडणुका जिंकण्यासाठी त्याने जी ठिणगी टाकली त्याचा परिणाम जगातल्या ज्या ज्या भागामध्ये हिंदू मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्यावर होतो नेपाळमध्ये सुद्धा हिंदूंवरती हल्ले झाले कॅनडामध्ये हिंदूंवरती हल्ले झाले बांगलादेशामध्ये हिंदूंची संपत्ती हिंदूंची जीवितहानी सुरू आहे पाकिस्तानमध्ये झालं त्याला जबाबदार नरेंद्र ची धोरणं निवडणुका जिंकण्यासाठीची धोरणं हिंदुस्थानामध्ये सातत्यानं दंगे घडवायचे मुसलमानांना टार्गेट करायचं स्थळ खोदण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं याचा उलटा परिणाम इतर देशातल्या हिंदूंवर होतं लक्षात घ्या आणि नरेंद्र मोदींमध्ये किंवा त्यांच्या सरकारमध्ये तेवढी ताकद नाही आहे मजबूती नाही आहे की बांगलादेशमध्ये जाऊन हिंदूंवरील हत्याचार हल्ले थांबवावेत कॅनडात जाऊन हिंदूंवरील हल्ले थांबवावेत किंवा अन्य देशात इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा बांगलादेश पाकिस्तानमध्ये पूर्व पाकिस्तानामध्ये हिंदूंवर हल्ले होत होते तेव्हा इंदिरा गांधींनी इंदिरा गांधींनी पाकिस्तानवर सरळ हल्ला केला सैन्य घुसवलं आणि तिकडल्या बांगलादेशींचंही त्यांनी संरक्षण केलं आणि हिंदूंनाही संरक्षण केलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश निर्माण केला तुमच्यात ती हिंमत आहे काश्मीरी पंडित आपल्या देशामध्ये सुरक्षित नाही आहे मणिपूरमधला हिंदू सुरक्षित नाही आहे आणि तुम्ही हिंदूंच्या नावावर मतं मागता एक आहे तो सेफ आहे जावं बांगलादेशामध्ये आणि हिंदूंना आधार द्यावा हे जे संघाचे प्रमुख नेते आहेत इथे बसून पत्रकं काढतायत हिंदूंच्या सुरक्षेविषयी सांगा प्रधानमंत्री मोदींना धोरणात्मक निर्णय घ्या बांगलादेश संदर्भात मी जे म्हणतोय ते योग्य आहे या देशातला हिंदूंनाचा सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर तो भारतीय जनता पक्ष पक्षापासून पक्षा। गोधरा कोणी केलं साबरमती एक्सप्रेसला आग कोणी लावली अशी अनेक प्रकरणं मला येतील कोणी काय केलं कशासाठी केलं आणि त्याचे परिणाम आज देशभक्तो आहे या देशामधला धार्मिक एकता संपलेली आहे या देशातलं संविधान संपलेलं आहे या देशातली लोकशाही संपली आहे आणि आज या देशामध्ये बटंगे तो कटंगे एक आहे तो सेफ आहे या घोषणांमुळे तरुणांची डोकी भडकवली गेली आणि संपूर्ण देशामध्ये दंगलीचा माहोल निर्माण करण्यात आलेला आहे मधली स्थिती अत्यंत चिंताजनक आहे वर्ष वर्ष तिकडे हिंदू राहतात लाखोच्या संख्येने राहतात हिंदू बांगलादेशमध्ये आणि तुम्ही तिथे त्यांना असुरक्षित करण्यामागे नरेंद्र मोदींचं परराष्ट्र धोरण कारणी केलं महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या शपथभूमीचा मला कळत नाही भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष जगातला पहिला क्रमांकाचा पक्ष नरेंद्र मोदींसारखा मजबूत नेता अमित शहासारखा मजबूत नेता महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस वगैरे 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 एका गृहमंत्री पदावरून या महाराष्ट्र राज्याचं सरकार अधांतरी लटकून पडलेलं आहे हा हे कसले मजबूत लोक आहेत मग कोण आहेत समोर तुमच्या तुमचं स्वतःचं बहुमत आहे तुमच्याकडे बहुमताचा आकडा स्वतःचा आहे तुमच्याबरोबर अजित पवार आहेत चाळीस लोक घेऊन शिंदे गटाचे लोक आहेत नाहीत मला माहीत नाहीत भविष्यात काय करतील पण बहुमत असतानाही पंधरा दिवस तुम्ही शपथ घेत नाही राज्याला सरकार देत नाही राजभवनामध्ये सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही करायला तयार नाही अद्याप समर्थना तुमचे जे समर्थक आमदार आहेत त्यांची नावं तुम्ही द्यायला तयार नाही राज्यपालाकडून तुम्ही सरकार स्थापनेचं निमंत्रण घेतलेलं नाही आणि तुम्ही मांडव घातला काय प्रकार आहे राजभवन तुम्ही चालवताय का आणि हे एका पदावरून थांबलेलं नाही आहे लक्षात तुम्ही लक्षात घ्या भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तर हे समोरचे जे काय मागण्या करतायत ना ल, जी का, जी का करता एका मिनिटात चिडून टाक काय ढरपोक लोक आहेत सगळे ईडी सी घाबरून पळून गेलेले लोक आहेत आणि जे निवडून आलेले आहेत ते का स्वबळावर निवडून ना आलेले नाही आहेत ते कसे निवडून आले कोणत्या माध्यमातून निवडून आले हे भाजपला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे त्यांना जनमताचा पाठिंबा अजिबात नाही आहे लक्षात घ्या परत परत मी तुम्हाला सांगतो आहे पण एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही यामागे काही वेगळी कारण आहेत का आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना पण फक्त एक गृहमंत्रीपद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलेली आहेत आपल्या मित्रांबरोबर बनवले आहेत स्वतंत्रपणे बनवली आहेत प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना की वेगळा काही आहे का की फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जाते का त्यासाठी थांबलंय का गुणी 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 आ आ सर या सगळ्या गोष्टीचा उलगाडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे नाहीतर आम्ही ते पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू तुम्हाला काय वाटतं की शिंदे गृहमंत्रीपद का हवं शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत पोलीस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले दहशत निर्माण केले निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये याच यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात ही त्यांची वृत्ती आहे आणि सुद्धा आहे दुसरा क्रमांकाचा खाता हे गृह खाता आहे पण मुख्यमंत्री गृह खाता जवळ ठेवतो देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खात दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये आमचं तेच म्हणणं होतं आणि गृह खाती गृह खात विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात ते संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं आता पडलं नसतं तसे डोके असतील तर डोके देखील होईल ना फक्त निवडून येणं म्हणजे डोकी नाहीत ना की डोकी मोजायला ठीक आहे पण डोक्यात काहीतरी हवं बोलिये ठाकरे आमच्या सोबत तर आम्हाला आणखी जागा रावसाहेब दानवे किंवा भारतीय जनता पक्ष कधी कोणत्या विषयावरती उड्या मारतील उड्या मारतील ते सांगता येत नाही तू देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे तर जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खात दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये आमचं तेच म्हणणं होतं आणि गृह खाती गृह खात विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात ते संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं आता पडलं नसतं डोके असतील तर डोकेदुखी होईल ना फक्त निवडून येणं म्हणजे डोकी नाहीत ना की डोके मोजायला ठीक आहे पण डोक्यात काहीतरी हवं बोलिये आम्हाला आणखी जागा रावसाहेब दानवे किंवा भारतीय जनता पक्ष कधी कोणत्या विषयावरती उड्या मारतील उड्या मारतील ते सांगता येत नाही तुमच्या बरोबर होतो तेव्हा आम्ही तुम्हाला नकोसे झालो तेव्हा तुम्ही जाऊन अमित शहाना सांगितलं नाहीत ना की जो शब्द दिलाय तो पाळा उद्धव ठाकरे आणि शिवसेना आपल्याला गरजेची आहे तेव्हा तुमची तोंड का शिवली होती का आता तुम्ही जे जा आम्हाला द्यायला जो शब्द होता तसं जे तसं तुम्ही एकनाथ शिंदेला दिलं आताही द्यायचा प्रयत्न करताय पण तुम्हाला बाळासाहेब ठाकरे नको तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव नको तुम्हाला खरे ठाकरे नको होते तुम्हाला मातोश्री नको होते तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातून बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट उद्धव ठाकरे आणि त्यांची खरी शिवसेना त्यांना जमीनदोस्त करण्याचे तुमचं स्वप्न होतं आता तुम्हाला हळूहळू कळेल खरं काय आणि खोटं काय एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांनी आता मुख्यमंत्री पदाबाबत ही लवचिकता दाखवली साली उद्धव दाखवलं तुमच्याकडे चुकीची माहिती आहे तुम्ही राजकीय अभ्यासात कमी पडताय एकनाथ शिंदेला मुख्यमंत्रीपद दिलं होतं ते आताचं म्हणत नाही अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी भोगलेलं आहे तेव्हा जर ते मूळ शिवसेनेला दिलं असतं तर ही वेळ आली नसते बरं का तुम्ही आताचं बोलू नका तुम्ही तीन ती वर्षापूर्वीचं बोला आता एक निवडणूक होऊन गेलेली आणि एकनाथ शिंदे यांना म्हणजे डुप्लिकेट शिवसेनेला जो भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्रीपद देऊ शकतो ते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला द्यायला तयार नव्हतं कारण त्यांना मूळ शिवसेना नष्ट करून या राज्यामध्ये डुप्लिकेट शिवसेना उभी करायची असं कोण म्हणत आहे गुलाबराव पाटलाने म्हणतो गुलाबराव पाटलांना की तुम्ही थोडे दिवस थांबा तुमचा पक्ष शिल्लक राहतोय का आणि भाजपा शिल्लक ठेवतोय हो का हे तुम्हाला कळेल आता आता आमच्याकडे जे राहिलेले आहेत हे कडवट निष्ठावंत आहे तुमच्यासारखा जो गाळ होता पालापाचोळा होता बेमानांचा तो उडून गेला फुंकर मारली ईडी सीबीआयने आणि त्या फुंकरेबरोबर तुमच्यासारखे लोक उडून गेले आता जो उरलेला तो भक्कम असा निष्ठावंतांचा आमचा मेळा आहे तो थे थे थे। बोला आप बोलिए बांग्लादेश है मोहन भागवत जी को देश के पॉपुलेशन के बारे में बहुत चिंता हो रही आज हमारे देश की पॉपुलेशन लगभग 150 करोड़ हो गई और कितनी पॉपुलेशन बढ़ाना चाहते सर संघ चालक और कितनी पॉपुलेशन बढ़ाना चाहते हैं आप बताइए सबसे पहले ये जो सलाह है आपके बीजेपी के लोगों को दीजिए एक जगह पर आपकी सरकार कॉमन सिविल कोड लाना चाहती है कुटुंब कल्याण कुटुंब नियोजन की योजना चलाती है मुसलमानों के बारे में दो या तीन या जो बात बात करते हैं ना ये उस बारे में बात करते हैं और बीजेपी की जो पेरेंट बॉडी है आर एस एस कहती है कि बच्चे बढ़ाओ ये दोगली नीति है कौन खतरे में है हमारा देश खतरे में नहीं है आप खतरे में आप सब लोग खतरे में है 150 करोड़ पॉपुलेशन होने के बावजूद आप लोग बोलते हैं कि पॉपुलेशन बढ़ाए रोजगार है आपके पास रहने को घर है आपके पास आपकी सरकार दे रही है नौकरी दे रही है आ, किसानों को दाम दे रही है एजुकेशन फ्री है क्या महिलाओं की सुरक्षा हो रही है क्या उस बारे में सरसंग क्यों नहीं बात करते बच्चे बढ़ाओ ये बढ़ाओ ये खतरे में वो खतरे में देखो तो हमें सरसंग चालक के बारे में हम हमेशा अपना एक आदर व्यक्त करते हैं कि ठीक है बुजुर्ग आदमी है, अपनी विचारधारा है लेकिन नरेंद्र मोदी जी को बताइए बांग्लादेश में हिंदू खतरे में म्यांमार में हिंदू खतरे में नेपाल में हिंदू खतरे में है कनाडा में हिंदू खतरे में है और हिंदुस्तान के बहुत जगह पर अगर हिंदू खतरे में है वो नरेंद्र मोदी जी की जो पॉलिसी है इस देश में जो चल रही उसके वजह से पूरे विश्व का हिंदू खतरे में आया है बांग्लादेश में हिंदू के मंदिर हिंदू की प्रॉपर्टी उनके जान माल की रक्षा मोदी नहीं कर पा रहे हैं जो हमारी नेबरिंग कंट्री है सबके साथ हमारे रिश्ते बिगड़ चुके हैं सर सरसंगताल की जरा मोदी जी को बुलाइए नागपुर में और उनकी पाठशाला लीजिए इतना ही मैं कहूँगा हम जरूर उनके समर्थन में जाएंगे हम कोशिश करेंगे जो किसान दिल्ली में आ रहा है देश की राजधानी में आ रहा है अगर मोदी जी की सरकार किसानों के ऊपर बंदूकें रोकेगी गोलियां चलाएंगी लाठियां चलाएंगी, तो देश का किसान देश की जनता इस बार चुप नहीं बैठी ही कहूँगा महाराष्ट्र का किसान भी चुप नहीं बैठे और देश का किसान उनके साथ खड़ा रहे तो ने दुष्यंत दवे जी ने जो बात कही है वो पूरी देश की बात है। दुष्यंत जी ने कहा है कि चीफ जस्टिस ऑफ इंडिया जो थे मिस्टर चंद्र वो के वो बीजेपी के आदमी थे बीजेपी के आदमी की तरह उसने चेयर पर बैठकर काम किया है ये दुष्यंत दवे जी का कहना है और हम जिस तरह से महाराष्ट्र के बारे में एक संविधान के खिलाफ एक सरकार बनी और चलाई गई वो सुप्रीम कोर्ट के प्रोटेक्शन में चली तो मुझे लगता है ये भारतीय जनता पार्टी की पॉलिसी थी और सर न्यायाधीश होते हुए चंद्रचूर साहब ने ये पॉलिसी को आगे बढ़ाया थैंक यू दाढ़ी ला हल्का घूम अका दाढ़ी करा तुमची दाढी एवढी हलकी आहे का मग मी त्यांना रेझर पाठवतो मी सांगतो आमच्या शिवसेने भवनातल्या लोकांना की चांगले एक रेझर पाठवा त्यांना दाढी करायची आहे म्हणून आता मुख्यमंत्री जेव्हा ते राहणार नाहीत तेव्हा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते त्यांच्या लोकांवरती नुसता दाड्या ठेवून काय करणार साहेबांना दाढी शोभली त्यांची दाढी हलकी नव्हती तुम्ही साहेबांच्या विचारांची दाढीसुद्धा हलकी केली दाढी दाढी काय घेऊन बसला हां दाढी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना शोभली बाकीच्या दाड्या औरंगजेबाला होत्या तुमची दाढी औरंगजेबाची आणि अब्दुल खानाची आहे जे महाराष्ट्रावर चाल करून आली